ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, एक मराठा. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. यांच्या वतीनं आजच्या मराठा समाजाच्या सर्व प्रमुख मराठा समन्वयकांच्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्वांचं या
सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज दोन हजार चोवीस लोकसभेसाठी विचारविनिमय करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघ आहेत, धाराशिव, सोलापूर आणि माढा. या मतदारसंघातून गाव वाईज प्रत्येक गावातून एक किंवा दोन उमेदवार, राखीव मतदारसंघातून अनुसूचित जमातीचे प्रत्येक गावातून आम्ही उमेदवार देणार असून शहरातून आम्ही उमेदवार दिले. आज इथं आम्ही चार उमेदवार समोर आणले. गवळी वस्ती भागातून ईश्वर आहिरे, शेखर कवटेकर, बाळू वाघमारे आणि अशोक बनसोडे हे चार उमेदवार इथं आम्ही आणले. आज ज्यांची उमेदवारी घोषित केली. आम्ही अशा प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक गावातून आम्ही उमेदवारी देणार आहोत. मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं या सरकारनं आरक्षण दिलेलं नाही. दहा टक्क्यामध्ये आमची फसवणूक झाली. आज दिलेल्या दहा टक्क्यामध्ये पोलीस भरतीला अडथळा आहे. शिक्षणात आत्ता नीटची एक्झाम आहे, त्यात तुम्ही दहा टक्के ठेवलेलं नाही. इंजिनिअरिंगमध्ये दहा टक्के आरक्षण नाही आहे आणि हे सरकार आज इलेक्शनला सामोरं चाललंय. या सरकारचा तीव्र धिक्कार, या प्रशासनाचा तीव्र धिक्कार म्हणून मोठ्या प्रमाणात लोकसभेला आम्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाच्या वतीनं सोलापूर शहरातून, लोक राखीव मतदारसंघातून, धाराशिव आणि माढा ओपन मतदारसंघातून गाव वाईज लोकवर्गणी गोळा करून जो महाराष्ट्राचा पॅटर्न हा देशभर जाणार असून आज त्याच्या पुढे जाऊन सांगतो, वाराणसी मतदारसंघातून आमचे बांधव महादेव तळेकर आणि संदीप मांडवे हे वाराणसीतून फॉर्म भरणार आहेत. तुम्ही लोकसभेला सांगताय, आमच्या ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला वेड्यात काढलं, ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाचा अपमान केलाय, तुम्हीच तुम्ही गुलाल लावला वाशीला बोलून, तुम्हीच आधी सूचना काढली सगळ्या सोयरीची, आणि हे सगळं आजच्या तारखेला बघायला गेलं तर तुम्ही आमचा घोर अपमान केला आणि त्याची परिणिती म्हणून मराठा समाज संघर्षाच्या पावित्र्यात येणारा लोकसभेला तुमच्या समोर उभा टाकलाय. तुम्ही इलेक्शन घ्या. काही लोक म्हणले याच्यामुळे भाजपचा फायदा आहे आणि काँग्रेसवाल्यांनी तर कुठं काय बघितलं आमचं. त्यामुळं आमचे गाव आम्हीच उमेदवार, आम्हीच मतदार, आमचाच उमेदवार. तुम्ही आमच्या गावात यायचं नाही, आम्ही तुमच्या गावात येणार नाही. गावागावाचं मतदान त्याच उमेदवाराला आहे.
माढा माढा मतदारसंघातनं पंधराशे, सोलापुरातनं पंधराशे, म्हणजे वाराणसीला असं असं ठरवलंय ना, तर हे कसं?
आज मोहोळ तालुक्याची यादी होती एकशे चाळीस उमेदवाराची, माळशिरस तालुक्याची यादी होती एकशे दहा उमेदवाराची. सोलापूर शहरातनं आज पहिलीच मिटिंग कॉल केली आपण, चार उमेदवार मीडिया समोर आणले आपण आज. अशा प्रकारे आजपासून आमचं काम चालू झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात या तिन्ही मतदारसंघातून लोकसभेच्या आमचा ज्याने ज्याने अपमान केलाय, सगळ्या पक्षाचे लोक आहेत तिथं. मनोज जरांगे पाटलांची एस I T लावता का? मनोज जरांगे पाटलांची एस I T लावता, दहा टक्के आरक्षण दिलं म्हणून तोंडाला पानं पुसता, आमचा अपमान करताय. या लोकसभेला या आमच्या दारात तुम्हाला तुमची लायकी दाखवल्याशिवाय हा मराठा समाज शांत बसणार.
तुमच्या या.